तुम्हाला पण कधी कधी चपात्या लाटायचा कंटाळा येतो का? काहीतरी वेगळं बनवायचं, ते पण हेल्दी हवं आहे का? त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा, चवीनुसार मीठ आणि लागेल असं पाणी घालून ह्याचं एक चांगलं असं बॅटर बनवून घ्यायचं. बॅटर बनवताना गाठी होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. झाकण ठेवून दहा मिनटं रेस्ट करूया. तोपर्यंत एक चटणी बनवू. एका कढईत बघा थोडंसं तेल, जिरं, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ घातली, लसूण पाकळ्या घातल्या, कढीपत्ता घातला. दोन मिनटं सगळं चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल तिखट, मीठ, साखर घालून ही मस्तपैकी अशी कोरडी चटणी वाटून घेतली. तोपर्यंत दहा मिनटं पण झाली होती. त्यामध्ये आता एक कच्चा बटाटा किसून घेतला होता, तो घातला त्यातलं पाणी काढून. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं ह्यांचा ठेचा घातला. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. बॅटर पुन्हा घट्ट झालं की पुन्हा थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर गॅसवरती नॉनस्टिकच्या तव्याला छान तेल लावून घ्यायचं. गॅस मोठा ठेवून अशा पद्धतीनं पळी भरून बॅटर घालून घ्यायचं. दोन मिनटं झाकण ठेवायचं. वरची बाजू कोरडी झाली की वरून आणि कडेनं तेल सोडायचं आणि मस्तपैकी गरमागरम दोन्ही बाजूनं हे बटाट्याचं धिरडं भाजून घ्यायचं. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. बाय.